नमस्कार मंडळी, नवीन आणि छान छान अशा रेसिपी तुमच्यासाठी मी कायम घेऊन येत असते. आज अशी एक नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. एक नाश्त्याची रेसिपी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारा हा नाश्ता. सोबतच जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर हा डोसा तुम्ही नक्कीच बनवू शकता. वेळ न लावता आपला हा डोसा आणि चटणी बनवण्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये हा डोसा आपण बनवणार आहोत. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं एक वाटी रवा घेतलेला आहे. सर्व साहित्य एका कप किंवा वाटीनेच मोजून घ्या. अगदी त्याच वाटीने एक वाटी मी इथं ओट्स घेतलेला आहेत. त्यानंतर याच वाटीने अगदी एक वाटी मी इथं पोहे घेतलेले आहेत. पोहे जाड किंवा पातळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता. रवा देखील तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून घेऊया आणि एक मिनटं छान असं हे मिक्सरला अगदी बारीक करून घेऊया. आता यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत अगदी ज्या वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेतलं अगदी त्याच वाटीने एक वाटी दही मी इथं घेतलेलं आहे. दही अगदी ताजं घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये ज्या वाटीने आपण सर्व साहित्य घेतले अगदी त्याच वाटीने मी इथं दीड वाटी पाणी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि त्यानंतर झाकण लावून घेऊया. एक ते दीड मिनटं आपण हे बॅटर मिश्रण मिक्सरला बारीक करून घेऊया. बारीक केलेलं मिश्रण एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण काढून घेऊया. डोसा बनवण्यासाठी खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, अगदी परफेक्ट असं हे बॅटर आपल्या इथं तयार आहे. आता याला पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. यावरती पंधरा मिनटं झाकण ठेवूया. तोपर्यंत डोशासोबत खाण्यासाठी एक ओल्या नारळाची छान अशी आपण इथं चटणी बनवतोय. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये घेऊया एक सात ते आठ हिरव्या मिरच्या. त्यानंतर यासोबतच घेऊया छोटा अद्रकचा तुकडा. त्यानंतर यामध्ये घेऊया सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि त्यानंतर यामध्ये अगदी मूठभर भाजकी डाळ मी इथं घेतलेली आहे. पाणी टाकून मिक्सरला आपण ही मिरची किंवा चटणी बारीक करून घेऊया. बारीक केलेली चटणी एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. त्यानंतर यामध्ये कडकडीत अशी फोडणी टाकत आहोत. तडका पॅनमध्ये अगदी कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि एक छोटा चमचा मोहरी टाकून ही फोडणी आपण ह्या चटणीवरती टाकून घेतलेली आहे. इकडं पंधरा मिनटं झालेले आहेत. डोसा बनवण्यासाठी अगदी जसं बॅटर पाहिजे अगदी तसं बॅटर आपलं आता तयार आहे. यानंतर याच बॅटरमध्ये आपण टाकणार आहोत ते म्हणजे चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि यामध्ये पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया. आता यानंतर डोसा पॅन किंवा हा तवा मी गॅसवरती ठेवलेला आहे. हा थोडासा तापल्यानंतर यावरती पाण्याचा शिपका देऊन घेऊया. एका सुती कपड्याने हा तवा पुसून घेऊया. त्यानंतर आपण जे डोस्याचं बॅटर बनवलेलं आहे अगदी ते बॅटर एक ते दोन चमचे या तव्यावरती आपण एकदम टाकून घेऊया आणि त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने पातळ होता होईल तेवढा पातळ हा डोसा इथे तयार करून घेऊया. तर बघू शकता मंडळी, अगदी बॅटर अगदी परफेक्ट आपलं तयार झालेलं आहे. छान असं हे बॅटर आपण पसरून घेतलेलं आहे. गॅस अगदी मंद ते मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे आणि एका साईडने हा डोसा आपण शेकून घेणार आहोत. बघू शकता जसं जसा हा डोसा शेकला जातो अगदी त्याचा रंग देखील बदललेला आहे. बघू शकता आता आपण हा डोसा एका साईडने छान असा शेकला गेलेला आहे. आता आपण आपण याला डोस्याला फोल्ड करून घेऊया. तर अगदी छान असा खरपूस होईपर्यंत, थोडासा लाल रंगाचा होईपर्यंत आपण हा डोसा छान असा एकाच बाजूने शेकून घेतलेला आहे. तर बघू शकता अगदी मस्त कुरकुरीत असा आपला हा डोसा इथे तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी सर्व डोसे इथं तयार करून घेतलेले आहेत. याच मिश्रणामध्ये म्हणाल तर एक सहा ते सात डोसे इथं माझे तयार झालेले आहेत. सकाळच्या काही गडबडीमध्ये किंवा इतर वेळी घरामध्ये नाश्त्यामध्ये काय बनावे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर अशा वेळी तुम्ही हे डोसे नक्कीच बनवू शकता. घरातच उपलब्ध असलेल्या फक्त दोन ते तीन साहित्यांचा वापर करून आपण हे अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होणारे कुरकुरीत असे डोसे बनवलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणेल, जर तुम्ही डाएटवर असाल, वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर असे हे डोसे तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि तेव्हा मला कमेंट करून सांगा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया एखाद्या नवीन छानशा रेसिपीमध्ये.